नमस्कार, मी हेमराज पाटील, उपशिक्षक, विवेकानंद विद्यालय चोपडा, तसंच पक्षी अभ्यासक. मित्रांनो, मी गेल्या 10 वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून 20 मार्च जागतिक चिमणी दिनानिमित्त आमच्या विद्यालयात व गाव परिसरात, त्याचबरोबर तालुक्यातील विविध ग्रामीण भागामध्ये हा दिवस साजरा करत असतो. दिवसेंदिवस चिमण्यांची संख्या रोडावत चाललेली आहे. निसर्ग साखळीतील पक्ष्यांचं स्थान धोक्यात आलेलं आहे. त्याबद्दल जनजागृती व्हावी. पक्षी हा निसर्गातील, त्याचबरोबर मानवी जीवनामध्ये त्याचं अविभाज्य स्थान आहे, ते टिकून राहावं याबद्दलची महती लोकांना पटावी म्हणून हा उपक्रम, हे प्रबोधनपर कार्यक्रम मी राबवत असतो. यासाठी मला आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री भावे सर, सहकारी सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी, पालक यांचं नेहमीच त्या ठिकाणी सहकार्य लाभतं. त्याचबरोबर आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर विकास काका हरताळकर, डॉक्टर विजय पोतदार, उपाध्यक्ष घनश्यामभाई अग्रवाल, सचिव ॲडव्होकेट रवींद्रजी जैन, सहसचिव डॉक्टर विनीतदादा हरताळकर व सर्व संचालक मंडळ यांचं देखील वेळोवेळी मार्गदर्शन लाभतं. यांच्याकडून आम्हाला विविध उपक्रम राबवण्यासाठी प्रेरणा लाभत असते. आज 20 मार्च 2025 आजच्या या चिमणी दिनानिमित्त मी प्रतिवर्षाप्रमाणे विद्यालयातील विद्यार्थ्यांना व नागरिकांना मोफत जलपात्र भेट देत असतो. यावर्षी इयत्ता पाचवीच्या तिन्ही वर्गातील जवळपास 150 विद्यार्थ्यांना मातीची जलपात्र वितरित होणार आहेत. माननीय श्री मुख्याध्यापक भावे सर, उपमुख्याध्यापक श्री लाठी सर, तंत्रस्नेही कला शिक्षक श्री विस्पुते सर व सर्व सहकारी मित्र बंधू भगिनी यांचं सहकार्य या ठिकाणी लाभेल. मित्रांनो, दिवसेंदिवस प्रदूषण पातळी वाढत चाललेली आहे. यानं त्या कारणाने वृक्षतोड होत चाललेली आहे. त्याचबरोबर या मोबाईल टॉवर्सच्या ज्या वेव्ज, लहरी आहेत, हा पण एक घटक चिमण्यांची संख्या कमी होण्यासाठी जास्त कारणीभूत ठरलेला आहे. पूर्वीच्या कालावधीतली मातीची व नैसर्गिक पद्धतीची घरं आता जवळपास दिसत नाहीत. ग्रामीण भागात थोड्याफार प्रमाणात शिल्लक आहेत. त्यामुळे सामान्य पक्षी, चिमणी यासारख्या चिमुकल्या जीवांना त्यांना स्वतःची घरटी बनवण्यासाठी खूपच म्हणजे आव्हानांना सामोरं जावं लागतं. आणि त्याचबरोबर निसर्ग साखळीतलं झालेलं हे असंतुलन, या अशा अनेक कारणांमुळे चिमणी आणि इतर पक्षी हे धोक्याच्या पातळीमध्ये पोचलेले आहेत. त्यांना वाचवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. दररोज जलपात्र आपण भरणं आवश्यक आहे.
त्या ठिकाणी पक्ष्यांना आवडेल अशा प्रकारचं खाद्य म्हणजे काही प्रकारचे धान्य त्या ठिकाणी आपण ठेवू शकतो. जखमी आजारी पक्षी आढळल्यास स्थानिक पातळीवरील पक्षी मित्र किंवा निसर्गप्रेमी व्यक्तींना आपण फोन करून तो पक्षी त्यांच्याकडे सुपूर्द करावा. त्याचबरोबर आता उन्हाळा सुरू आहे. आपल्या गावाच्या उत्तरेला सातपुडा पर्वत आहे. या ठिकाणी बऱ्या प्रमाणामध्ये अजूनही जंगल व वन्यजीव शिल्लक आहेत. ते वाचवण्यासाठी आपण सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न करावेत. चुकून म्हणा अथवा कोणी सहेतुक वणवा लावत असेल तर ते देखील आपण रोखलं पाहिजे व वनविभाग व आपल्या देशाच्या नैसर्गिक साधन संपत्तीला वाचवण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं, प्रयत्न केलाच पाहिजे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पर्वणी प्रसाद वैद्य, विवेकानंद विद्यालय चोपडा येथील इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आज 20 मार्च म्हणजेच जागतिक चिमणी दिवस. हा दिवस आमच्या विद्यालयात नेहमीप्रमाणे आज देखील अगदी उत्साहात साजरा होत आहे. आमच्या विद्यालयाचे शिक्षक हेमराज पाटील सर, जे पक्षीमित्र देखील आहेत, त्यांनी आम्हाला हे फ्री पॉट दिले आहेत. आजच्या या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अनेक पक्षी या उन्हामुळे मरत आहेत, त्यांना पाणी मिळत नाही आहे. तर या फ्री पॉट्समुळे त्यांना पाणी मिळेल आणि आम्हाला खूप आनंद होईल. आमच्यामुळे अनेक पक्षी वाचतील, यामुळे आम्हाला आनंद होईल. आणि हे फ्री पॉट्स आम्ही आमच्या गच्चीवर ठेवू. चिमणीच नाही तर अजून अनेक पक्षी यातून पाणी पितील, तर त्यांचं जीवन वाचेल आणि आम्हालाही त्यांच्या जीवनाचं श्रेय आम्हाला मिळेल, याचा आम्हाला आनंद आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी विवेकानंद विद्यालयाचा विद्यार्थी. माझे नाव आदित्य महेश पाटील. जेव्हा मी शाळेत आलो तेव्हा आम्हाला माहितीच नव्हतं की आज काय आहे, पण कार्यक्रम जसा सुरू झाला तसं समजलं की आज जागतिक चिमणी दिवस आहे. या निमित्त आम्हाला आमचे मार्गदर्शक शिक्षक हेमराज पाटील सरांनी हे पॉट दिले आहे. मला हे ऐकून खूप आनंद झाला की आम्ही चिमण्यांसाठी काही करू शकतो आता.
Dear Hemraj Patil sir, thank you for giving us these free pots and beautiful pots for the birds and some sparrows. मित्रांनो, उन्हाळा म्हटला की पाण्याची टंचाई व उष्णतेचा मारा सर्व प्राण्यांवर व पक्ष्यांवर होतो व या जे प्राणी असतात ते तर हे सांगू पण शकत नाही. म्हणून आपण सगळे मिळून पक्ष्यांसाठी हे फ्री पॉट्स ठेवूया व त्यांच्या पाण्याची सोय करूया.
नमस्कार, मी विवेकानंद विद्यालय चोपडा या शाळेतील विद्यार्थी. माझे नाव सोहम सुनील पाटील. आज आमचे आवडते शिक्षक हेमराज पाटील सरांनी आम्हाला हे भांडं दिलं आणि आम्हाला समजावून सांगितलं की चिमण्यांचं महत्त्व काय, कारण आज तारीख 20 मार्च म्हणजेच जागतिक चिमणी दिवस. आता मला घरी जाऊन अति आश्चर्य होतं आहे व आगळं वेगळं वाटतं आहे की आता घरी जाऊन मी कधी या भांड्यात पाणी ठेवेल, या पात्रात पाणी ठेवेल आणि चिमण्यांसाठी हे पात्र उन्हात ठेवेल, जेणेकरून त्या चिमण्यांना तहान नको लागायला. जर त्यांना तहानसारखं वाटलं तर ते इथं पाणी पिऊ शकतील.
आतुरता झाली आहे की कधी मी घरी जाईल आणि या भांड्यात पाणी ठेवेल, जेणेकरून दुपारच्या वेळी चिमण्यांची तहान भागू शकेल. आणि मी संकल्प करतो की यात मी रोज पाणी नियमितपणे भरेल.
नमस्कार, मी विवेकानंद विद्यालयाचा विद्यार्थी आर्यदीप हेमराज पाटील. आज 20 मार्च जागतिक चिमणी दिवस. आमच्या शाळेच्या हेमराज पाटील सरांनी आम्हाला हे मोफत पॉट दिलेलं आहे. हे मी रोज गच्चीवर ठेवेल आणि गच्चीवर सावलीत ठेवेल आणि त्याच्यात पक्ष्यांसाठी पाणी देईल.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव कृष्णा प्रशांत बाविस्कर. आज 20 मार्च म्हणजे जागतिक चिमणी दिवस. जागतिक चिमणी दिवस म्हणजे की सगळे पशु पक्षी प्राणी यांना सगळ्यांना पाणी लागतं, कारण आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे आणि चालू असताना पक्ष्यांना तहान लागते, पक्षी मरतात, प्राणी मरतात. यांच्यासाठी हेमराज पाटील सर हे आम्हाला निसर्ग मित्र असून पक्षी मित्रसुद्धा आहे. यांनी आम्हाला फ्री पॉट दिलेले आहे. आम्ही एवढे उत्सुकता आहो की आम्हाला हे फ्री पॉट मिळून आम्हाला गच्चीवर, आडोशाला, चिमणी घराच्या बाहेर यांना सगळ्यांना पाणी भेटेल. धन्यवाद.
नमस्कार, मी विवेकानंद विद्यालयाची विद्यार्थिनी. माझे नाव तुर्षिता संजय धनगर. आज 20 मार्च जागतिक चिमणी दिवस. या दिनानिमित्त आमच्या विद्यालयातील आमचे शिक्षक हेमराज पाटील सर यांनी आम्हाला एक आगळे वेगळे गिफ्ट दिलेले आहे. ते म्हणजे पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी भांडे. हे मी घरी जाऊन कधी गच्चीवर ठेवेल व त्यात कधी पाणी भरेल असे झाले आहे. यात रोज पक्षी पाणी पितील व त्यांची तहान भागवतील, यातच आम्हाला खूप आनंद आहे.
मी विवेकानंद विद्यालय चोपडा येथील विद्यार्थिनी. माझे नाव वसुंधरा राकेश पाटील. मी इयत्ता 6वी शिकते. आज 20 मार्च म्हणजे जागतिक चिमणी दिवस. आमच्या शाळेचे आमचे लाडके शिक्षक हेमराज पाटील सरांनी आम्हाला जागतिक चिमणी दिवसाबद्दल हे गिफ्ट दिलेलं आहे आणि मी याच्यात घरी जाऊन कधी पाणी भरेल याची मला आतुरता लागली आहे. याच्यात दररोज पाणी टाकून मी पक्ष्यांची पाण्याची व्यवस्था करणार आहे, याचा मला आनंद आहे.
नमस्कार, मी विवेकानंद विद्यालयाची विद्यार्थिनी 8वी देवांशी अनिल देशमुख. हा पोट मला विवेकानंद विद्यालयाकडून मोफत मिळालेला आहे. हा मी घरी जाऊन सावलीत ठेवेल व जेव्हा जेव्हा पक्षी येतील ते याच्यातून पाणी पितील व त्यांना बघून मला खूप आनंद मिळेल.
नमस्कार, मी इयत्ता 8वीची विद्यार्थिनी. माझे नाव राधिका विजय चौधरी. आम्हाला हे जे पॉट शाळेतनं मोफत मिळालेले आहे ते मी घरी जाऊन सावलीत ठेवेल व त्यात पाणी भरेल, जेणेकरून जे पक्षी आकाशात उडून त्या पॉटमधील पाणी पाहून येतील ते ते पाणी पिऊन त्यांची तहान भागवतील आणि पक्ष्यांना पाहून मला खूप आनंद मिळेल. Thank you.
मी विवेकानंद विद्यालयातील विद्यार्थिनी. माझे नाव जान्हवी ज्ञानेश्वर धनगर. शाळेतून मिळालेले हे पॉट मी घरी ठेवेल आणि त्याच्यात रोज पाणी टाकेल, जेणेकरून ते पक्षी ते पाणी पितील आणि ते तहान भागवतील.
Hello, my name is Naiti Dimar Patil. आमच्या लाडक्यावर प्रिय हेमराज पाटील सरांनी पाण्याची टंचाई होऊ नयेमुळे, पक्ष्यांच्या पाण्याची टंचाई नाही होऊ नयेमुळे एक उपक्रम राबवला आहे, जिच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना फ्री पॉट दिले आहे व गच्चीवर ते ठेवायला सांगितले आहे आणि कोणतेही पक्षी आल्यावर ते पाणी मोफत पिऊ शकेल.
नमस्कार, माझे नाव नक्षत्रा दिगंबर पाटील. मी विवेकानंद विद्यालयातली विद्यार्थिनी. आमच्या सरांनी आम्हाला, हेमराज पाटील सरांनी आम्हाला फ्री पॉट दिलेला आहे. आज 20 मार्च निमित्त जागतिक चिमणी दिन यानिमित्त आम्हाला फ्री पॉट दिलेला आहे. आम्हाला खूप आनंद आहे की आम्ही पक्ष्यांना व पक्ष्यांसाठी मदत करत आहोत.
नमस्कार, माझे नाव कुलदीप भूषण सुरवाडे. मी इयत्ता 6वी सातपुडा वर्गाचा विद्यार्थी. आज जागतिक चिमणी दिवस आणि माझा वाढदिवससुद्धा. माझे शिक्षक हेमराज पाटील सर यांनी मला माझ्या वाढदिवसानिमित्त हे सुंदर असं चिमण्यांसाठी पाणी पिण्याचे भांडे दिलेले आहे व मी या भांड्यात रोज पाणी टाकून चिमण्यांसाठी पाणी ठेवत आहे.
नमस्कार, माझे नाव सोनाक्षी महेश सिरसाट. मी इयत्ता 7वी बहिणाबाई गटातली विद्यार्थिनी. आज माझा वाढदिवस व जागतिक चिमणी दिन यानिमित्त आमचे प्रिय शिक्षक हेमराज पाटील सर यांनी मला हे भेटवस्तू दिली. तुमच्या मनात प्रश्न असेल की हे काय, की याच्यात दररोज चिमण्यांना पाणी भरून ठेवायचं व मी आजपासून माझ्या बड्डेचा हा संकल्प घेते की हे दररोज चिमण्यांसाठी याच्यात पाणी भरून ठेवायचं.
नमस्कार, मी इयत्ता 5वी विक्रम साराभाई गटाची विद्यार्थिनी आहे. आज माझं नाव ऋतिका तुषार सूर्यवंशी. आज 22 मार्च आज आमचे प्रिय शिक्षक हेमराज पाटील सरांनी आम्हाला हे चिमण्यांना पाणी घालण्याचं भांडं मोफत दिलं आहे. मी याच्यात रोज पाणी भरेल व पक्ष्यांना भरपूर पाणी देईल.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी यश मनोहर देवरे, विवेकानंद विद्यालयातील विद्यार्थी. आज आमच्या हेमराज पाटील सरांनी हे मातीचं भांडं आम्हाला मोफत दिलं. चिमणींना याच्यात मी रोज पाणी भरून चिमणींना दररोज पोटभर पाणी देईन.